नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील माझ्या नवऱ्याची बायको या लोकप्रिय मालिकेतील प्रसिद्ध अभिनेत्री AditiDravid चर्चेत आहे. अभिनेत्रीने गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आयुष्यातील नव्या प्रवासाची सुरुवात केली आहे. नुकताच AditiDravidचा साखरपुडा थाटामाटात पार पडला आहे. आदितीने तिच्या चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. इंस्टाग्रामवर साखरपुड्याचे फोटो पोस्ट करत तिनं कॅप्शनमध्ये आदिती झाली मोहित हा सुंदर असा हॅशटॅग दिला आहे. या फोटोत दोघेही फारच आनंदी दिसत आहेत. साखरपुड्यासाठी आदितीने लेहंगा परिधान केला होता, तर तिच्या होणाऱ्या नवऱ्यानं निळ्या रंगाचा ड्रेस परिधान केला होता. साखरपुड्याच्या फोटोंवर चाहत्यांसह सध्या संपूर्ण कलाविश्वातून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. याशिवाय आदितीने होणाऱ्या नवऱ्यासह पारंपरिक लुकमध्येही सुंदर असं फोटोशूट केलं आहे. या लुकसाठी तिनं साडी नेसली होती. लाल रंगाची साडी आणि त्यावर पारंपरिक दागिने असा लुक तिने केला. अभिनेत्रीच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव मोहित लिमये असं आहे. त्यांच्या लग्नाबद्दल आता चाहत्यांच्याही मनात उत्सुकता निर्माण झाली आहे. आदितीच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिने अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. माझ्या नवऱ्याची बायको मालिकेतील भूमिकेने तिला लोकप्रियता मिळवून दिली, तर बाईपण भारी देवा या सिनेमातील मंगळागौर गाण्यामुळे आदिती प्रसिद्धी झोतात आली होती. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री AditiDravid आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.